नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण श्रावण शुक्ल तिथीला येणारी पुत्रदा एकादशी या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. तर या एकादशीची व्रतकथा ही आजच्या भागात आपण समजून घेऊयात. तर पुरातन काळी महिजित नावाचा एक राजा महिष्मती नावाच्या नगरीमध्ये राज्य करीत होता. तो अत्यंत धर्माचरण करून न्याय, नीती, सत्यता या सर्व आदी तत्वांना आपल्या आचरणामध्ये आणून धर्माचे पालन करायचा. त्याच्या राज्यामध्ये सर्व ऐश्वर्याची संपन्नता, परिपूर्णता असून त्याला संतान नसल्यामुळे तो दुःखी होता. एके दिवशी तो आपल्या प्रजाजनांच्या समोर मोठ्या सहिष्णुतेने सांगू लागला की हे प्रजाजन, जे तुमचे दुःख आहे ते माझे दुःख आणि जे माझे दुःख आहे ते तुमचे दुःख असते. त्याच अर्थाने मला पुत्रसंतान नसल्यामुळे मी स्वतः खूप दुःखी आहे. मी मृत झाल्यानंतर न्यायनीतीने तुमचे पालन करणारा वारसदार जर नसला तर माझे आणि तुमचे जीवन हे व्यर्थ समजावे. हे राजाचे वक्तव्य ऐकून प्रजाजन राजाला पुत्रप्राप्ती व्हावी या अर्थाने अरण्यामध्ये तपोसाधना करीत असणाऱ्या ऋषीमंडळींकडे गेले. त्या स्थळी त्यांना लोमेश ऋषी हे सत्संग करीत असताना ही सगळी प्रजामंडळी त्या ऋषींच्या शरण जाऊन म्हणाली, हे ऋषीवर्या, आमचा राजा पुत्र नसल्यामुळे अत्यंत दुःखी आहे, तेव्हा त्याच्यामुळे आम्हीसुद्धा दुःखी आहोत. तेव्हा आमच्या दुःखाचे निवारण होईल असे काहीतरी उपाय आम्हाला सांगावेत. हे प्रजेचे वाक्य ऐकून लोमेश ऋषी ध्यानग्रस्त झाले आणि त्यांनी त्याचा पुनर्जन्म पाहून त्या प्रजेला ते ऋषी म्हणाले, तुमचा राजा पूर्वजन्मी धनहीन वैश्य होता. तो अत्यंत दुःखी जीवन जगत होता. एक दिवस फिरता फिरता त्याला अत्यंत तहान लागली होती. एका वृक्षाच्या बाजूला त्याला अल्पसे जल दिसले. त्या ठिकाणी गाय आणि वासरू हे जलप्राशन करीत होती. त्याला वाटले हे संपूर्ण जल ते पिऊन टाकतील, म्हणून त्याने त्या जल पिणाऱ्या गाय आणि वासरांना हाकलून दिले आणि ते जल तो वैश्य प्यायला. त्या दिवशी ज्येष्ठ महिन्यातील शुद्ध दशमीचा रविवार होता आणि मध्यान्हाची वेळ होती. एकादशी प्राप्त होण्याचा मुहूर्त हा लागलेला होता. त्याचे पुण्य त्याला लाभले म्हणून तो या जन्मामध्ये राजा झाला. परंतु गाय आणि वासराला जल पिण्यापासून त्याने वंचित केल्यामुळे त्या पापामुळे त्याला या जन्मी पुत्रप्राप्ती होऊ शकणार नाही. तेव्हा प्रजा म्हणाली, महाराज, या विश्वामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. आपली इच्छा असेल तर आपण अशक्यसुद्धा शक्य बनवू शकता. प्रजेचे हे वक्तव्य ऐकून लोमेश ऋषी म्हणाले, की तुम्ही सर्वजण श्रावण शुक्ल एकादशीचे पुत्रदा एकादशीचे व्रत हे भक्तिभावाने आणि श्रद्धापूर्वक काया वाचा मनाने एकादश इंद्रिये त्या निर्गुण निराकारणी एकादशीच्या दिव्य शक्तीशी तद्रूप कराल तर राजाला पुत्रप्राप्ती होऊ शकते, अन्यथा नाही. लोमेश ऋषींचे हे मार्गदर्शन श्रवण करून ती सर्व प्रजा आपल्या राज्यामध्ये परत गेली आणि मोठ्या श्रद्धेने ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्या एकादशीचे व्रतपालन केले आणि त्यांनी हे व्रत आचरण केल्यामुळे नऊ महिने आणि नऊ दिवसांनी राणीला एका सुंदर अशा राजपुत्राची प्राप्ती झाली. ही प्रचिती पाहून राजाला अतिशय आनंद झाला आणि त्याने सर्व राज्यभर एकादशीचे महात्म्य हे सर्वांना समजावे ह्यासाठी वेगवेगळे महोत्सवाचे आरंभ केले. सर्व याचक जनांना यथेच्छ भोजन, दक्षिणा, वस्त्र, गृह, भूमी दान देऊन त्यांना संतुष्ट केले आणि पुत्रदा एकादशीचे व्रत करण्याचे राज आदेश प्रसारित करून या महोत्सवामध्ये लहानापासून सर्व थोरांपर्यंत सगळ्यांना समाविष्ट करून एकादशी व्रताचे रूढ अर्थाने आणि गूढ अर्थाने एकादशीचे महाज्ञान हे तत्व उलगडून सांगितले. त्याचे अनुपालन सर्व राज्यामध्ये होत असताना त्या एकादशीचे अनुभव सर्व प्रजेला येत असल्यामुळे सर्वच प्रजा ही अत्यंत आनंदी आणि अत्यंत सुखामध्ये नांदत होती. तर मंडळी, हिंदू कॅलेंडरनुसार पुत्रदा एकादशी ही दरवर्षी दोनदा साजरी केली जाते. पहिली म्हणजे पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. तर श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. तर या दिवशी विशेष करून महिला म्हणजेच माता आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हटले जाते की हा दिवस प्रामाणिकपणे पाळल्यामुळे निपुत्रिक जोडप्यांना सुद्धा लवकरच गर्भधारणा होते. तर हा दिवस भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. पुत्रदा या शब्दाचा अर्थच पुत्रदाता असा होतो. ही एकादशी वर्षातून साजरी होणाऱ्या दोन पुत्रदा एकादशींपैकी एक आहे. दुसरी ही पौष महिन्यामध्ये जवळजवळ डिसेंबर ते जानेवारीमध्ये येते. परंतु श्रावण महिन्याला आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे स्थान असल्यामुळे ही एकादशी अधिक शक्तिशाली आणि प्रभावशाली मानली जाते.
तर मंडळी, अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे व्रत हे संतती प्राप्ती व्हावी तसेच आपल्या मुलांना आनंदी, निरोगी आणि दीर्घ आयुष्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत केले जाते. तर मंडळी, या एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णू यांच्यासह महालक्ष्मीच्या मूर्तीची सुद्धा पूजा करायची.
तर ह्या पूजेमध्ये तुम्ही केशर मिश्रित दुधाने दोन्हीही म्हणजे भगवान विष्णू आणि महालक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक करू शकता. याशिवाय तुळशीपत्र अर्पण करून तुम्हाला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे आणि नेहमीप्रमाणे धूप दीप लावून तुम्हाला आरती करून व्रतविधीप्रमाणे पूजा ही करून घ्यायची आहे.
तर मंडळी, आजची ही पुत्रदा एकादशीची व्रतकथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय श्रीहरी.